पैठण येथील नाथसागर हे धरण 90% भरलं असून या जलाशयाचं जलपूजन राज्याचे पौन अल्पसंख्याक विकास मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करून जलविसर्गाबाबत माहिती घेतली आणि त्या संदर्भात काठावरील लोकांमध्ये आगाऊ सूचना देऊन खबरदारी बाळगण्याबाबत देखील जनजागृती करावं असं आवाहन त्यांनी केलं.
जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, प्रांताधिकारी नीलम बाफना आणि तहसीलदार सारंग चव्हाण, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव, अधीक्षक अभियंता समाधान सबीनवार हे यावेळी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री सत्तार यांच्या हस्ते जलसाठ्यास साडी, चोळी, नारळ अर्पण करून जलपूजन करण्यात आले. यावेळी माहिती देण्यात आली की जायकवाडी धरणाचा पाणीसाठा जवळपास 90% इतका झाला आहे. तसेच जायकवाडी प्रकल्पाचा पाणलोट क्षेत्रात सर्वत्र पाऊस सुरू असल्यानं पाण्याची आवक वाढणार आहे. आवक विचारात घेऊन धरणामधून गोदावरी नदीपात्रात विसर्ग सुरू करण्यात येईल. त्यामुळे किनाऱ्यालगतच्या गावात सतर्कतेचा इशारा बाळगण्याचं सांगण्यात आलेलं आहे, असे निर्देश पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी अधिकाऱ्यांना दिले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.